विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहू तरी शरीराच्या आत या पाठाविषयीची माहिती मिळवणार आहोत. आपण इयत्ता तिसरीमध्ये असताना इंद्रियांविषयी, ज्ञानेंद्रियांविषयीची माहिती पाहिली होती, हो की नाही? आज आपण आंतरिंद्रिये आणि त्यांची कामे याविषयीची माहिती पाहणार आहोत. बघा, आता इंद्रिये कशा, ज्ञानेंद्रिये कशाला म्हणायचं? तर ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते अशा इंद्रियांना ज्ञानेंद्रिये म्हणतात. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिये आहेत. हे सर्व आपले ज्ञानेंद्रिये शरीराच्या बाहेरच्या बाजूस असतात, त्यांनाच बाह्य अवयव सुद्धा म्हणतात. बघा, जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस असतात त्यांना बाह्य अवयव अवयव म्हणतात. जसे की कान, नाक, हात, पाय, डोळे हे सगळे आपल्या डोळ्यांना दिसतात आणि ते आपल्या शरीराच्या बाहेरच्या बाजूला आहेत, म्हणूनच त्यांना बाह्य अवयव म्हणतात. बाह्य अवयव बाह्य अवयवांना बाह्येंद्रिये सुद्धा म्हणतात. एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला अवयव किंवा इंद्रिये म्हणतात. आज आपण एक नवीन शब्द शिकणार आहोत, आंतरेंद्रिय. कशाला म्हणायचं? तर शरीराच्या आत असणारी इंद्रिये, ही इंद्रिये बाहेरून दिसत नाहीत, यांना आंतरिंद्रिये म्हणतात. शरीराची अनेक कामे शरीराच्या आतल्या भागात सुद्धा चालतात. रक्तवाहिन्यांचे जाळे सर्व शरीरभर पसरलेले असते, त्यातून रक्त सतत फिरत असते. श्वासावाटे आपण हवा शरीरात घेतो, ती रक्तांमार्फत संपूर्ण शरीरभर पोचवली जाते. आपण अन्न खातो, त्याचे पचन होते. ही कामे वेगवेगळी इंद्रिये करत असतात, त्यांना आंतरिंद्रिये म्हणतात. आज आपण या पाठामध्ये आंतरिंद्रियांचीच माहिती घेणार आहोत. हे बघा, शरीराच्या आतील महत्त्वाची कामे करणारे इंद्रिये सुरक्षित राहायला हवीत. आपण कितीही हालचाल केली तरी आंतरिंद्रिये जागच्या जागीच राहावीत अशीच शरीराची रचना असते. त्यासाठी डोके आणि धड यांच्या आत पोकळ्या पोकळ जागा असते. जी पोकळी डोक्याच्या आत असते त्या पोकळीला शिरोपोकळी म्हणतात. जी पोकळी छातीच्या आत असते तिला लक्ष पोकळी म्हणतात. जी पोटाच्या आत असते तिला उदर पोकळी म्हणतात.
बघा, धडाच्या आत असणाऱ्या पोकळीचे तीन भाग असतात. छातीच्या भागात जी पोकळी असते तिला वक्ष पोकळी म्हणतात. पोटाच्या भागात जी पोकळी असते तिला पोकळी त्या पोकळीला उदर पोकळी म्हणतात आणि तिचे दोन भाग असतात, एक उदर पोकळी आणि एक कटी पोकळी. या पोकळ्यामध्ये शरीरातील सर्व आंतरिंद्रिये असतात. आपली जागा सोडून ती इकडे तिकडे हलणार नाहीत अशी आपल्या शरीराची रचना असते. आता आपण ग्रासनलिका याविषयीची माहिती मिळवणार आहोत. आपण अन्न खाण्यासाठी तोंडाचा वापर करतो, हो की नाही? जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. दातांनी आपण अन्न चावतो, चावता चावता त्यात लाळ मिसळते, त्यामुळे तोंडातल्या घासाचा ओलसर गोळा होतो आणि तो सहजपणे आपल्याला गिळता येतो. गिळलेला घास घशातून पुढे पोटात जातो. अन्नाच्या पचनाचे काम करणारे आंतरिंद्रिये उदरपोकळीत असतात. खाल्लेले अन्न थोडा वेळ साठवण्याकरता उदरपोकळीत जठर नावाचे आंतरिंद्रिये असते. हे बघा, या ठिकाणी जठर असते पोटामध्ये. गिळलेला घास घशापासून जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी नळीसारखे आंतरिंद्रिय असते, त्याला ग्रास नलिका म्हणतात. ह्या नळीला आपण जे तोंडातून अन्न खातो ते ह्या नलिकेद्वारे जठरामध्ये पोहोचवले जाते, त्यालाच ग्रास नलिका म्हणतात. ग्रास नलिकेलाच ग्रासिका असे सुद्धा म्हणतात. ती ग्रास नलिका वक्षपोकळीमध्ये असते. आता हृदय. आपल्या शरीरात रक्त असते. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो, ती संपूर्ण शरीराला पोहोचवण्याचे काम रक्त करते. आपण अन्न खातो त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोहोचवण्याचे काम रक्तच करते. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवावे लागते आणि हेच काम आपले हृदय करते. सर्वात महत्त्वाचं काम आहे ते हृदयाचं आहे. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरिंद्रिय आहे. ते वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. ते आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. हृदयाच्या भिंती सुद्धा लवचिक असतात. हे आहे आपलं हृदय. आणि हृदयाचं स्थान बघा कुठे असतं ते, आपल्या छाती आपल्या छातीच्या डाव्या बाजूला, किंचित डाव्या बाजूला असते आणि आपलं हृदय आपल्या मुठीच्या आकारा एवढेच असते. हृदयाचे अंकु आकुंचन आणि प्रसरण आलटून पालटून न थांबता होत असते. हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे ढकलले जाते. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. आपला तळहात छातीवर मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ठोके जाणवतात. मनगटापाशी त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते.
तिथे बोटे टेकवली तरी हे ठोके आपल्याला जाणवतात. त्या ठोक्यांनाच आपण नाडीचे ठोके म्हणतो. आता फुफ्फुसे. फुफ्फुसे बघा, ही जी आहेत दोन ती फुफ्फुसे आहेत. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात घेतो. ती ज्या आंतरिंद्रियांमार्फत शरीराला पुरवली जाते त्याला फुफ्फुसे म्हणतात. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात आणि ती वक्षपोकळीत असतात. त्यातील एक उजव्या बाजूला आणि दुसरे डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुसांच्या मध्ये किंचित डाव्या बाजूला आपले हृदय असते. तिथे डाव्या फुफ्फुसामध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते. श्वासाबरोबर आत घेतलेली हवा फुफ्फुसांमार्फत पोचवण्यासाठी एक नळीसारखे आंतरिंद्रिय असते, त्याला श्वासनलिका म्हणतात. श्वासनलिकेला पुढे दोन छोटे फाटे फुटतात, त्या फाट्यांना श्वसनी म्हणतात. श्वास घेतल्याने फुफ्फुसे थोडीशी प्रसरण पावतात, त्यामुळे श्वास घेतल्यावर छाती फुगते. हृदय आणि फुफ्फुसे यांची कामे एकमेकांवर अवलंबून असतात. ही दोन्ही इंद्रिये महत्त्वाची आहेत. ती वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात, म्हणून ती सुरक्षित असतात. मेंदू. शिरोपोकळीत असणारा मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचे आंतरिंद्रिय आहे. आपल्या सर्व हालचालींवर मेंदूचे नियंत्रण असते. आपल्याला राग येणे, आनंद वाटणे, दुःख होणे अशा सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमुळेच होत असते. ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमुळेच समजतो. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याची सुद्धा संभावना असते. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. म्हणून निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे. बघा, आपली जी डोक्याची कवटी आहे त्याच्यामध्ये आपला मेंदू सुरक्षितपणे आहे. मानवी शरीर मानवी शरीराची रचना खूप गुंतागुंतीची आहे. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे यासाठी शरीरात कितीतरी आंतरिंद्रिय असतात. त्यांची रचना आणि कामे यांची माहिती खूप मनोरंजक आहे. ती तुम्हाला मोठं झाल्यावर तर मिळणारच आहे, पण आता तुम्हाला थोडीशी तुम आपल्या आंतरिंद्रियांविषयीची माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही हा पाठाचं वाचन करायचं आहे आणि प्रश्नांची उत्तर देखील सोडवायची आहेत. धन्यवाद.